ते माझ्या प्रशासनानं जवळपास 90-95% टार्गेट अचीव केलेलं आहे आणि ट्रायल बेसवरती त्यांचं आजपासूनच त्यांच्या खात्यावरती पैसे टाकणं ते सुरू झालेलं आहे. आपल्याच माध्यमातून तुम्ही सांगितले की पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं हे 17 तारखेपासून रक्षाबंधन दिवशी माननीय मुख्यमंत्री याची सुरुवात करतील आणि जवळपास 3 लाख महिलांच्या खात्यावरती हा मावेजा डायरेक्ट
सर, राज्य सरकारनं सोयाबीन, कापूस यासाठी एक अनुदान दिलं होतं 5,000 लोकसभेच्या निवडणुकीनंतर. मात्र त्याला ई पिकअप जी अट घातली आहे, त्या ई पिकच्या अटमुळं बऱ्याचशा शेतकरी वंचित राहत आहेत. काय त्याच्यातला कसा मार्ग काढता येईल? काय म्हणजे शेतकऱ्यांची मागणी की ई पीक अट रद्द करावी?
नाही. कसं आहे, आता काही जे अनुदान द्यायचं असतात हे केंद्र शासन आणि राज्य शासन, केंद्र शासनाने ते काही धोरण आखून दिलेलं आहे, त्या माध्यमातून काही निर्णय घेतले असतील, पण आमचे आपले कृषी मंत्री धनंजयजी मुंडे ह्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील.
बोला की.
पीक विमा भरताना जो पीक पेरा दिला गेला आहे, जी नोंदणी केली आहे ती ग्राह्य धरावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
नाही, ठीक आहे ना, त्याप्रमाणे कॅबिनेटमध्ये योग्य तो निर्णय घेतला जाईल.
मुख्यमंत्री वयोश्री विकास योजना,
बोला ना.
लाडक्या भाऊ योजनेचं मुख्यमंत्र्यांचे ते कौशल्य विकासाच्या अनुषंगाने ते उपक्रमाची काय स्थिती आहे सध्या?
हां, नाही, आता त्याच्यामध्ये आजच्या भाषणामध्ये तेही तुम्हाला त्याचं उत्तर दिलेलं आहे. लाडका भाऊ योजना आहे, त्याच्यामध्ये जो 12वी झालेला विद्यार्थी आहे त्याला आपण 6,000 रुपये देतो.
8,000 टार्गेट आहे.
डिप्लोमा किंवा ITI हे जे झालेलं आहे त्यांना आपण 10,000 देतो आणि पदवी किंवा पदव्युत्तर हे झालेलं त्यांना आपण 12,000 देतो. जवळपास 150 ते 200 लोकांनी अप्रेंटिसशिप स्वीकारलेले आहेत, ते रुजूही झालेले आहेत. आणि आपल्याकडं आतापर्यंत अर्ज किती आले
सर, आपल्याकडे 8,000 टार्गेट आहे आणि 8,000 पैकी जर आता आपण काय केलं आहे, थोडा तांत्रिक अडचण येते, ऑफलाईन देण्याच्या कालच आम्ही VC घेऊन ऑफलाईन करण्यासाठी 2 दिवसात नियुक्ती देण्यासाठी आणि आपल्याला 8,000च आपल्याला टार्गेट आहे, पूर्ण करू.
ते नियुक्त्या होतील. आणि दुसरी गोष्ट, ह्या लाडकी बहिणीची योजना आल्यामुळं आणखी एक योजना आमची थोडी झाकली जाते, तर कृपया त्यालाही प्रसिद्धी द्यावी. कारण उच्च शिक्षण घेताना ज्या माझ्या माता भगिनींना मुलींना जो त्रास होतो फीचा, त्यांच्यामुळे शिक्षण कंप्लीट होत नाही. म्हणून महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला 100% फी प्रतिपूर्ती करणं, म्हणजे महाराष्ट्र शासन त्या मुलीची फी, मग ते प्रायव्हेट असेल किंवा शासकीय जे असेल ते असेल, अगदी MBBSपर्यंत एखाद्या संस्थेची एखाद्या कॉलेजची फी 15 लाख 20 लाख जे असेल ते संपूर्ण 100% फी हे महाराष्ट्र शासन भरेल. मला वाटतं हा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राला त्यासाठीच पुरोगामी म्हटलं जातं. महिलांच्यासाठी असे अनेक धोरणात्मक निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेले आहेत.
सर, मुख्यमंत्री यांचा दौरा 29 तारखेला असं समजतं, काय त्यांची उद्देश दौऱ्याचे असणार आहे, काय कार्यक्रम असणार आहे?
नाही, दौऱ्याच्या रूपरेषा आम्ही जे आतापर्यंत निर्णय घेतलेले गेले 2-2.25 वर्षामध्ये ते जनतेपर्यंत पोहोचवणं आणि त्या पद्धतीची कारवाई प्रशासनानं झाली की नाही याचा आढावा घेणं हा त्याच्यातला एक सर.
भारतीय जनता पार्टी मेळावा घेते, तसं शिवसेना ही विधानसभा दृष्टीने काही तयारी करते किंवा मेळावा घेते त्याच्या
नाही, प्रत्येक पक्षाची आपापली रूपरेखा ठरलेली असते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की केलेलं काम हे जनतेला कळत असतं. 80% समाजकारण आणि 20% राजकारण आम्ही करतो. आमची ओळख शिवसेनेची ही समाजकारणासाठी आहे, राजकारणासाठी नाही. राजकारणाची जी भूमिका आहे ती जनता ओळखून आहे, त्याच्यामुळं जनता योग्य वेळी योग्य निर्णय घेईल.
10 एप्रिल किती विधानसभेवर दावा असणार आहे धाराशिवच्या?
सर,
दावे कोणत्या सध्या सुरू आहे? शिवसेना पक्ष
हे बघा, शिवसेना पक्ष म्हणून मी अख्ख्या जिल्ह्यावरती दावा सांगणार, पण आमच्या ज्या मूळ जागा 3 आहेत त्याच्यातली ही की एकही जागा मी सोडणार नाही. लोकसभेच्या वेळीसुद्धा मी सांगितलं होतं, माझ्या ज्या जागा आहेत त्या जागा कणखरपणे आम्ही लढणार.